बघूनच लक्षात आलंच असेल की आज आपला काय मेनू आहे. हा आहे सर्व महिलांच्या रात्रीच्या जेवणातला आवडता मेनू. नमस्कार, मी सुवर्णा, माझ्या cookbychoice चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मसाले भातची recipe, जी अगदी सहज बनवायला आणि खायला एकदम टेस्टी. त्यासाठी मी मोठ्या कुकरमध्ये दोन पळ्या तेल टाकले, त्यात मोहरी आणि मोहरी तडतडून झाल्यानंतर भरपूर असे जिरे जिरे छान फुलून द्यायचे. त्यानंतर त्यामध्ये तमालपत्र आणि दालचिनीचे तुकडे. दालचिनीच्या तुकड्यांनी भाताला मस्त सुवास येतो. वरून टाकूया भरपूर असा कढीपत्ता. मी इथे अद्रक ठेचून टाकलं आहे, लसूण घालायचं नाही आहे. आता हे छान परतवून देऊया. एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, तो आता यामध्ये टाकूया. मसालेभात करायला सोपा आणि खायलाही खूप छान लागतो. भरपूर असा कांदा टाकून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकतात किंवा बारीकही चिरू शकता. मला उभाच कांदा आवडतो चिरलेला, म्हणून मी तसा कट केला आहे. एक बटाटा चिरून तोही त्यामध्ये टाकून घेतला आहे आणि वाटाणे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये भाज्या घालू शकतात. मसाले भातात जास्त भाज्या घालूच नाही, तरच ती मसाल्या भाताची चव जास्त छान लागते. हे सर्व छान परतून घ्यायचे. एक चार पाच मिनटं परतून झाल्यानंतर यामध्ये आता मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये सुरुवातीला टाकली आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि इथे आम्ही घरी बनवलेला असा गोडा मसाला आहे, तो मी दीड चमचे टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जास्त करू शकता. आणि आता हे सर्व छान मिक्स करून परतवून घेऊया. मसाला तेलामध्ये छान परतला की छान चव येते, म्हणून एक दोन ते तीन मिनटं मसाला छान परतवून घेऊया. मसाले भातासाठी मी बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे. जेवढे तांदूळ त्याच्या दीडपट असं पाणी हे प्रमाण घेतलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून तो अर्धा तास मी भिजवून घेतलेला आहे पाण्यामध्ये.
मसाले आपले छान परतवून झालेले आहेत. आता यामध्ये भिजवलेले तांदूळ टाकून घेऊया. जर आपल्याला मसालेभात खूप सुट्टा सुट्टा हवा असेल तर जेवढे तांदूळ घेतले त्याच प्रमाणामध्ये पाणी घ्यावे आणि जर मऊसर हवा असेल तर त्या तांदळाच्या दीडपट पाणी घ्यावे, म्हणजे मसालेभात मऊ होतो. आपापल्या आवडीप्रमाणे आपण पाणी कमी किंवा जास्त करू शकतात. आणि खूपच ओलसर असा मऊ शिजलेला पाहिजे असेल तर तांदळाच्या डबल पाणी घेतलं तरीही चालेल. आपल्याला इथे मऊही झाला पाहिजे आणि मोकळाही झाला पाहिजे, त्या प्रमाणात मी दीडपट असं पाणी घेतलेलं आहे तांदळाच्या. आता हे पुन्हा छान मिक्स करू आणि उरलेले तांदूळ आणि पाणी त्यामध्ये टाकून घेते. जोपर्यंत याला पूर्ण छान उकळी येत नाही तोपर्यंत कुकरचं झाकण बंद करायचं नाही. आत्ताच किती छान कलर आलेला आहे. गोड्या मसाल्याची मसाले भाताची चव खूपच छान लागते. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला घातला तरीही चालेल. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचं. खूप जोराजोरात हलवायचं नाही, तांदूळ भिजलेला आहे, जास्त हलवलं की त्याचे तुकडे पडू शकतात. भिजवल्याने तांदूळ आतमध्येपर्यंत एकदम व्यवस्थित शिजतो आणि तो भात खाण्यासाठी खूप छान लागतो. आता यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता भाताला उकळी यायला लागली आहे. झाकण बंद करून घेते. मी इथे फक्त एकच शिट्टी काढून घेणार आहे आणि तीही मोठ्या गॅसवर. खूप जास्त मऊसर शिजवायचं असेल तर दोन शिट्ट्या करू शकतात किंवा एक शिट्टी मोठ्या गॅसवर आणि दुसरी शिट्टी कमी गॅस करून करू शकतात. इथे मी मसाले भाताबरोबर खाण्यासाठी तिखट आमटी केलेली आहे. तुम्ही मसाले भातासोबत कढीही बनवू शकतात. कढीही खूप छान लागते मसाले भाताबरोबर, किंवा फक्त असाच मस्तपैकी तळलेले पापड आणि मसाले भात हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित असा मसाले भात शिजलेला आहे आणि कलरही किती सुंदर आला आहे त्याला. हे बघा, सुटसुटीत मोकळा आणि एकदम छान शिजलेला भात झालेला आहे.
आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, मसाले भाताची चव वाढवणारं ते म्हणजे शुद्ध गाईचं तूप. तुपाने मसाले भाताची खूप छान चव लागते. तुम्ही फोडणीतही तूप घालू शकता. आपला मसालेभात तयार आहे. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.